नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin vataमध्ये मी रविराज ढगे आपलं स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, मी आता आहे दौंड तालुक्यातील पारगाव सालुमल या गावामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ICL fertiliser या कंपनीचं आपण एक समोर जर पाहतात एक नवीन खत या ठिकाणी, म्हणजे जे ड्रोनद्वारे फवारणी करणारे म्हणजे एक खत आहे 4335 ही ग्रेड आहे, त्याला फर्टिड्रोन हे नाव दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे खत आता मागल्या साईडला डायरेक्टली चाचणी चालू आहे या ठिकाणी ऊसावर. तर शेतकरी मित्रांनो, हे खत 100% पाण्यामध्ये विरघळणार आहे आणि अत्यंत पॉवरफुल असं खत हे शेतकऱ्यांना आता अनुभवायला किंवा पाहायला मिळणार आहे. शेतीमध्ये आपण ह्याचा ड्रोनद्वारे वापर करू शकता. आणि शेतकरी मित्रांना सांगावं असं वाटतं की आता जसं जसं तंत्रज्ञान वेगवेगळं चाललंय, बदलत चाललंय, तसंच काळानुरूप आपण वेगवेगळी खते, औषधं वापरत आहोत. तसं आता एक ड्रोनद्वारे आतापर्यंत नव्हतं कोणत्याच कंपनीने काढलेलं, तर ICLने काढलेलं आहे. तर नक्कीच हे खताचं मी आज ह्या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे. पुढील आता मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओ दाखवणार आहे. नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हवा कमी ठेवा म्हणा, हवा.
विरघळतं बरं का फास्ट.
सावकाश.
ICL
लाकूड कुठे नाही ना?
शिल्लक ठेवा थोडं. आता आलीच असेल विक्रीला ग्रेड, विक्रीला आलीच असेल ग्रेड.
फवारणीतून आणि ड्रिपने पण चालतं ना ते? ड्रिपमधून म्हणजे पण चालतं ना?
नाही, हे फक्त ड्रोनसाठी, फक्त ड्रोनचाच फवारणी.
फवारणीसाठी,
ते रोपाला पण एक नंबर चालणार ग्रेड.
फवारणीसाठी.
फक्त ते हात पंपाने फवारायचं, पेट्रोल पंपाने.
हो, कुठे गेली ती काय?
हम्म. हा, ते पण आहे.
आता रोपाला फवारायचं म्हणलं मग ते किती लागेल एका पंपाला? 20 लिटरला?
त्याच्यात उलट मायक्रोमॅक्स कंपनी.
होय, 20 लिटरला.
ते बारीक.
नाही चिकटतो तो, नाही.
अरे वा.
तीन यांच्याकडे पण आहे. संध्याकाळी तर रामकृष्ण एका जणाकडे टावर खाली उडावला, जागा जाळला,
वर गेला असेल टावरलाच.
जागा जाळला.
ते वडून धरला असं तर.
साधे
लय खतरनाक.
साध आहे.
पाणी होता थोडं त्यात.
नाही, हा हाय.
संध्याकाळी येतं का म्हणलं निवांत घेऊन त्यांना.
नाही नाही, ते हवा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राहुल कोळगे, ICL फर्टिलायझरचा पुणे जिल्ह्याचा विक्री प्रतिनिधी. आज ICL फर्टिलायझरने दौंड तालुक्यातील पारगाव शालूमालू या ठिकाणी एक नवीन तंत्रज्ञान, खतामधील नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. त्याचं नाव आहे ICL fertidrone. तर हे खत स्पेशली आपण ड्रोन फवारणीसाठी वापरू शकतो. आपण पाहत आहोत की भारतामध्ये नवीन नवीन आद्यक्रांती जशा जशा होत आहे तसं ड्रीपमधील खतांचा वापर हा शेतकऱ्यांसाठी वाढलेला होता. त्यानंतर फोलियर ॲप्लिकेशन, फवारणीच्या खतांचा वापर हा शेतकऱ्यांमध्ये खूप जास्त वाढला होता आणि आता नवीन तंत्रज्ञान सरकारच्या मदतीने अनुदानित ड्रोन हे फवारणीसाठी वापरात मागील काही काळापासून येत आहेत. तर त्याच तंत्रज्ञानाचा विचार करून ICL कंपनीने स्पेशली ड्रोन या फर्टिलायझर, ड्रोन या तंत्रज्ञानासाठी वापरण्यात येणारी अल्ट्रा लो व्हॅल्यूमवाली ड्रोनसाठीची खतं आज लॉन्च केलेली आहेत. त्यातील आज हा एक पहिला घटक हा आम्ही या ठिकाणी लॉन्च केलेला आहे, ज्याचं कंटेंट आहे 0-43-35 अधिक बोरॉन, झिंक आणि मॅंगनीज असं हे खत आहे. याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ह्याची हाय सोल्युबिलिटी आहे, न्यूट्रल pH आहे आणि 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो असं ह्या खताचं विरघळण्याचं प्रमाण आहे. सर्वसाधारण जर आपण पाहत असाल तर 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो ही आपली इतर विद्राव्य खतं हे विरघळली जातात, पण स्पेशल ड्रोनसाठी हे खत तयार केलेलं असून 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो प्रमाण हे याचं विरघळण्याचं आहे आणि अत्यंत उपयोगी आणि प्रत्येक पानांवरती कार्यक्षम प्रभाव टाकणारा असं हे खत आज ICL फर्टिलायझरने आज दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये लॉन्च केलेलं आहे. तर आपण मागं पाहू शकता की आत्ता हे जे आपण 3 एकरवरती साधारणतः फवारणी घेतलेली आहे आणि या फवारणीचा इफेक्ट पुढील 3 दिवसामध्ये दिसून जाईल. तर इथं बरेच शेतकरी हे खत फवारणीचे प्रात्यक्षिक पाहण्यासाठीही उपस्थित आहेत. तर मी अपेक्षा करतो की येणाऱ्या काळामध्ये हे खत शेतकऱ्यांना प्रमुख वरदान लाभेल व जी प्रमुख 6 महिने 1 वर्षाची पिकं आहेत किंवा जी उंचीला वाढणारी पिकं आहेत ज्याच्यामध्ये आपण जाऊ शकत नाही, त्या पिकांमध्ये अत्यंत कार्यक्षम पद्धतीने हे खत आपलं काम करेल व शेतकऱ्यांना उत्पादनात भार पाडेल. तर आमचे हे खत सर्व अधिकृत ICL विक्रेत्यांच्या दुकानी, सहविक्रेत्यांच्या दुकानी आजपासनं सर्व शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या उत्पादनामध्ये अधिकाधिक भर पाडावी ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्ते. ICL कंपनीच्या माध्यमातून विकास कृषी सेवा केंद्र पारगाव इथून आता 3 एकरावरती आमच्या ऊसाच्या प्लॉटवरती ही ग्रेड नवीनच यांनी आज आणली मार्केटमध्ये 04335. हे 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो व्यवस्थित विरघळतंय. साहेबांनी सांगितल्या पद्धतीने 1 एकराला 1 किलो मारलंय, असं 3 एकरावरती आमच्या फवारणी केली. त्यांचं म्हणणं आहे 3 दिवसामध्ये ऊसाला रिझल्ट दिसल. तर 3 दिवसांनी बाकीचे सर्व शेतकऱ्यांच्या समोर आम्ही इथं परत एकदा पाहणार आहे. आणि जर व्यवस्थित ICLची प्रोडक्ट तर आहेतच, कारण आम्ही आत्तापर्यंत बरेचसे वापरलेत आणि याचाही सुंदर रिझल्ट वाटला तर ड्रोननी भविष्य काळामध्ये बांधणी झाल्याच्या नंतर किंवा ज्या टायमाला ही शिफारस असेल त्यावेळेला शेतकऱ्यांनी ते वापरावं.
नाव
कंपनीतर्फे ही जी आमच्याकडं प्रात्यक्षिक घेतलं त्याच्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
नाव आणि गाव.
संतोष ज्ञानदेव बोत्रे, मुक्काम पोस्ट पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आणि याच निमित्तानं इथं मी सर्वांना सांगू इच्छितो की जसं आज आपण संतोष जींच्या शेतावरती ऊसावरती हे प्रात्यक्षिक घेतलं, तसं हे जे खत आहे हे सर्व पिकांसाठी सर्व अवस्थेमध्ये आपण वापरू शकतो येणाऱ्या भविष्य काळामध्ये. ग्रँड ग्रोथ स्टेज म्हणजे ज्यावेळेस फळ पक्वता किंवा त्या फळाची किंवा पिकाची जी वजन भरायची अवस्था असती त्या अवस्थेमध्ये आपण हे खत नक्की वापरू शकतो आणि याचा फायदा घेऊ शकतो. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी या नवीन तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त उपयोग करून आपल्या शेतीमध्ये व आपल्या उत्पन्नामध्ये अधिकची भर टाकून आपला परिवार सुजलाम सुफलाम कसा करता येईल याकडे वाटचाल करणं गरजेचं आहे. तर मी सर्व जमलेल्या शेतकऱ्या बंधूंना व संतोषजींना आज मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज आम्हाला ही प्रात्यक्षिक घेण्याची सुवर्ण संधी दिली आणि त्यांनी आम्हाला इथं हे सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल ICL परिवाराकडनं त्यांचे मनापासून धन्यवाद आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना खूप खूप शुभेच्छा.
कैलास.
फर्टिड्रोन म्हणा.
नमस्ते. भारतातील अग्रगण्य कंपनी ICL याद्वारे ड्रोनद्वारे फवारण्याची पहिलीच ग्रेड मला वाटते भारतात आलेली आहे ICL कंपनीची फर्टिड्रोन नावाने. आता याचे आम्ही 3 एकरावर प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. आता आम्हाला याचे 3 ते 4 दिवसात रिझल्ट दिसणार आहे. आता पाहूया कसे रिझल्ट दिसतात. धन्यवाद.
मला ते मार दिसतोय रे. काय माहिती.
दोनच पाऊस झाले.
काय पानावर पडलं काम.
होय, डायरेक्ट तुमचे ना.
नंतर चुल करतो ते बी. ह्याच्यात बघा ना, डोळे एक सारखे झाले.
हॅलो.
पारगावला आहे.
काय झालं, पायलट तो आहे.
तू कुठे आहे?
सकाळी बंद करा.